बारामती लोकसभेला योग्य उमेदवार देऊ असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. सध्या बारामती लोकसभेच्या खासदार या सुप्रिया सुळे आहेत...त्यामुळे सुप्रिया सुळेंविरोधात योग्य उमेदवार कोण याची चर्चा सुरू झाली आहे. तर लोकशाहीमध्ये सक्षम उमेदवार द्यायलाच हवा असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
काय लोकसभेचं काय कशा पद्धतीने आपण पुढे जाणार, काय जागा काय ठरल्यात का काही?
आम्ही करू ना, मी कालच सांगितलं त्या संदर्भात आम्ही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे जे वरिष्ठ नेतेगण एकत्र बसतील आणि मार्ग काढतील, काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
भाजप स्वबळावर लढणार.
धन्यवाद धन्यवाद दादा.
भाजप स्वबळावर लढणार.
धन्यवाद धन्यवाद दादा.
अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीत सक्षम उमेदवार द्यायला नको का? तुम्हाला दडपशाही एक वेळ दिल्लीकरांना मान्य आहे, मला दडपशाही मान्य नाही. हा देश लोकशाहीनीच चालला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंच पाहिजे आणि लोकांना ठरवू दे ना.